ठाकरे, मुंडे, पवार कुटुंबानंतर राणे कुटुंबात उभी फूट, दोन भावांमध्ये भांडण, राणेंचं कुटुंब फुटलं. मी माझ्या बापामुळे निवडून आलो नाही तर श्रीकांतच्या बापाने मला निवडून आणलं. मी माझ्या भावाला फोन करत नाही तर किरण सामंतच्या भावाला फोन करतो. निलेश राणे भर सभेत हे काय बोलून गेले? नेमकं घडले तरी काय? व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
कारण काल पहिल्यांदाच या राणे कुटुंबामध्ये कुठेतरी उभी फूट पडते का असा एक प्रश्न मला कालच्या त्यांच्या भाषणामध्ये दिसून आला. लक्षात घ्या, तसं राणे कुटुंब कायम सत्तेचा ओढ, कायम सत्ते, जिकडे सत्ता तिकडे चांगभलं. काँग्रेस सत्तेत राणे कुटुंब काँग्रेसकडे, भाजप सत्तेत राणे कुटुंब भाजपमध्ये, उद्या तिसरा कुठला पक्ष आला राणे कुटुंब तिकडे जाईल, जिकडे सत्ता तिकडे चांगभलं असा भंडारा उधळायचा. जसा रामदास आठवलेंचा पक्ष कसा, जिकडे सत्ता तिकडे रामदास आठवले, कधी सत्तेच्या बाहेर बसत नाहीत ते. एक नगरसेवक नसतो पण रामदास आठवले कायम केंद्रामध्ये मंत्री राहतात. असो, तो भाग वेगळा. मी जो महत्वाचा विषय तुम्हा सर्वांसमोर घेऊन येतोय, राणे कुटुंबामध्ये विशेषतः जी उभी फूट पडतीये ना, ती उभी फूट अशी, कारण बघा कालच्या त्यांच्या भाषणामध्ये ज्यावेळेस निलेश राणे म्हणतात मला कुठलीही अडचण असेल तर मी पहिला फोन हा उदय सामंताला करतो, ते असं नाही म्हणाले मी पहिला फोन नितेश राणेंना करतो, कारण तेही मंत्री आहेत, बरोबर, तेही मंत्री आहेत, पण माझा पहिला फोन, बरं ते पालकमंत्री सुद्धा आहेत, काय ते सिंधुदुर्गाचे पालकमंत्री सुद्धा आहेत, पण माझा पहिला फोन हा नितेश राणेला नसतो, किंवा माझा पहिला फोन आता सध्याचे खासदार नारायण राणेंना नसतो, माझा पहिला फोन हा उदय सामंतांना असतो. हे विळ्या भोपळ्याचं नातं बघा कुठे चाललंय, काय म्हणतात त्यांचा मी तो डायलॉग तुम्हाला सांगतो आहे, असा सांगतो. सामंतांची अगदी मस्त तारीफ केली, मी कधीही कोणाला फोन लावत नाही, फक्त लावतो तो सामंतांना. जरा एकदा हा व्हिडिओ पहा.
मी मगाशीच कोणाला तरी सांगत होतो, काल पण कोणाला तरी सांगितलं, मी या सरकारमध्ये दुसरं कोणालाच फोन लावत नाही, मी फक्त उदय सामंतांना फोन लावतो, बाकी कोणालाच फोन लावत नाही. कधी कोणाकडे जात नाही, मदत मागितली तर ह्या माणसाकडे मागतो, काय विचारायचं झालं तर ह्या माणसाला विचारतो, दुसरं कोणाकडे जात नाही, कधी जायची गरजच पडली नाही. म्हणून सामंत साहेब असंच प्रेम आमच्यावर ठेवा, आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यावर ठेवा.
निलेश राणेंच्या या वक्तव्यामध्ये राणे कुटुंबामधला हा वाद आता चव्हाट्यावर आलेला आहे. मी कुणालाही फोन लावत नाही, फक्त उदय सामंतांना लावतो, माझं काम होतं. नितेश राणे, नारायण राणे यांना यांचा फोन जात नाही, हे स्वतः निलेश राणेंनी मान्य केलं. आता त्याच्या पुढची एक महत्वाची गोष्ट सांगतो. याचा खरं तर हा अंक कुठून सुरू झाला, जेव्हा केंद्रात मंत्री राहिलेल्या एखाद्या महत्वाच्या माणसाला, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री राहिलेल्या एखाद्या महत्वाच्या माणसाला एक कुडाळ विधानसभा स्वतःच्या मुलासाठी सोडवून घेता आली नाही. हे खरं तर निलेश राणेंना तितकंसं पचलेलं नाही, कारण ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणुका होत होत्या निलेश राणेचा चेहरा हा स्पष्टपणे सांगत होता ज्यावेळेस त्यांना शिंदे गटामध्ये प्रवेश करावा लागला. असो, पण ही माणसं कधीही कुणाचीही नसतात. पण आज ज्यावेळेस या आभार कुठल्या तरी प्रदर्शन सभेमध्ये किती तो आव आणला जात होता, पाहायचंय काय म्हणतायत, आम्ही पक्ष उभा केला, आता आम्ही कुणालाही संधी देणार नाही, आम्ही पक्ष उभा केला. म्हणजे एक आमदार म्हणून निवडून येण्यासाठी यांनी ऑक्टोबर, मला वाटतं 24 ऑक्टोबर 2024 ला यांनी प्रवेश घेतला, 23 ऑक्टोबर 2024 मला वाटतं, आणि नोव्हेंबरमध्ये निवडणुका लागल्या. म्हणजे ह्या 25-30 दिवसामध्ये ह्या माणसाने एवढा पक्ष उभा केला की कुडाळ विधानसभाच निवडून आली. तुम्ही पक्ष नाही उभा केला, तुम्ही ईव्हीएम मजबूत केली, पैसा मजबूत झाला आणि कुडाळ विधानसभा त्या सर्वसामान्य वैभव नाईकाच्या हातून काढला गेला. सर्वसामान्य व्यक्तिमत्व वैभव नाईक, शिवसेनेचा ढाण्या वाघ वैभव नाईक. मला माजी आमदार म्हणायला आवडतच नाही त्यांना, ते आजीच आमदार आहेत. 24-25 दिवसामध्ये असा पक्ष वाढून आमदार काय निवडून येतात का? जरा बघा ना काय म्हणतायत.
पक्ष आमचा कसा वाढेल, शिवसेना कशी वाढेल, गावागावात कशी वाढेल, यासाठी दिवस रात्र आम्ही मेहनत करत राहिलो. जे काय कष्ट घेतले, पक्ष उभा केला गावागावामध्ये. साहेब, इतर सगळे पक्ष बिथरले की हा कुठला पक्ष हे लोक बांधतायत, हा जर पक्ष बांधला गेला तर इतर कुठल्या पक्षाला संधी मिळणार नाही, असा पक्ष साहेब आम्ही इकडे उभा केला.
निलेश राणेंना मला इथे एक साधा प्रश्न विचारायचा आहे, जर तुम्हाला कमळाने तिकीट दिलं असतं तर तुम्ही शिंदे टोळीत प्रवेश केला असता का? जे प्रेम आज तुम्हाला उफाळून येतंय, म्हणजे विचार करा, एक आमदार कमळावर, तो मंत्री, त्यानंतर पालकमंत्री, एक खासदार कमळावर, त्याच घरातला एक थोरला मुलगा हा धनुष्यावर शिंदे टोळीचा. विचार करा, ती जागा फक्त इकडच्या ऐवजी इकडे झाली, त्यामुळे आज शिंदे साहेबांवर प्रेम. शिंदे साहेब मी तुम्हाला कधी विसरणार नाही, मी तुम्हाला कधी सोडणार नाही, अनेक गोष्टी आहेत पुढे. पण आज कमळाने तिकीट दिलं असतं तर हे असं प्रेम दाखवलं असतं शिंदे टोळीवर? अजिबात नाही. बरं, पुढे हे निलेश राणे काय म्हणतायत, 25 वर्ष तुम्हाला लागतील, मला ह्या निलेश राणेला इथून पाडायला 25 वर्ष लागतील, मी तुम्हाला ती संधी देणारच नाही. जर तुम्हाला कुठे आयत्या मार्गाने जर कधी आले तर सांगता येत नाही, पण या मतदारसंघातून सिंधुदुर्गातून मी तुम्हाला संधी देणार नाही. मला नवल वाटलं, ह्या निलेश राणेला 10 वर्ष शिवसेनेने घरचा रस्ता दाखवला होता, 10 वर्ष. म्हणजे बघा ना, शेवटी हा रडीचा डाव आहे, हा रडीचा डाव खेळून हे जे काही बनलेत आमदार वगैरे, यांचा आत्मविश्वास पहा. 25 वर्ष केंद्रात तुमचं ते सरकार किती दिवस टिकतं ना याच्यावर तुमचा सगळा हा खेळ अवलंबून आहे. ज्या दिवशी तुमचं केंद्रातलं सरकार त्याचा बाजार आटपेल ना, त्याचा बाजार गुंडाळला जाईल, बाजार उठेल, त्यावेळेस तुमचं हे 25 वर्ष 25 मिनिटांवर आलेलं असेल, हे मात्र आजच तुम्हाला सांगतो. पुढे काय म्हणाले, दुसऱ्या पक्षात जाणार नाही, आयुष्यात कधी जाणार नाही. ज्या कपाळाला कधी 10 वर्ष गुलाल लागला नव्हता त्या कपाळाला गुलाल लागला. खर तर तुमच्या कपाळाला गुलाल लागला. जनता नेमकं काय म्हणते जरा जनतेला विचारा ना, तुमच्या कपाळावर काय लिहिलेलं आहे? विजय लिहिलेला आहे की आणखी काही लिहिलेलं आहे? विजय विजय आहे की आणखी काही, हे जरा जनतेला जाऊन विचारा. म्हणतायत ज्या कपाळाला 10 वर्ष गुलाल लागला नाही त्यांना तिकीट दिली गेली, फक्त तिकीटच नाही तर निलेश राणेला जिंकवून आणला. मी कधीही माझ्या शिंदे साहेबांना सोडणार नाही, माझ्या शिंदे साहेबांना.
आणि मग काही लोक म्हणतात निलेश राणे आता दुसऱ्या पक्षात जाणार. आयुष्यात कधी जाणार नाही, आयुष्यात कधी जाणार नाही. ज्या शिंदे साहेबांनी ह्या कपाळाला गुलाल लावला, 10 वर्षाच्या ह्या कपाळाला गुलाल लागला नव्हता, ते शिंदे साहेबांनी लावला. हा उपकार त्यांचा मी कधी आयुष्यात विसरणार नाही. कशाला जाऊ मी दुसरीकडे? अरे घरी बसीन पण माझ्या शिंदे साहेबांना सोडणार नाही, कधी सोडणार नाही.
तुमच्या शिंदे साहेबांनाही चांगलंच माहितीये सगळ्यात पहिलं कोण सोडून जाणार आहे ते. जाऊ द्या हे सगळं. जे बाळासाहेबांचे झाले नाहीत ते एकनाथ शिंदेचे काय होणार? बरं, फक्त हीच माणसं नाही बरं का, हा सगळा 40-45 जणांचा जो गट आहे ना गट, ही स्वार्थाने भरलेली एक मोळी आहे. एकनाथ शिंदे सध्या सत्तेच्या जोरावर या मोळीला बांधून ठेवण्याचा एक आटोकाट प्रयत्न करतायत. ज्या दिवशी शीत भूत हे नातं आहे ना, ज्या दिवशी ती शीत संपलेली असतील, ही भूत उडालेली असतील, त्यावेळेस सावली सोबत राहणार नाही. एकनाथ शिंदेची सावली सोबत राहणार नाही. ही भूत लांब लांब पळालेली असतील. लक्षात घ्या मला काय सुचवायचंय. ही स्वार्थाने भरलेली माणसं ही अशी छू पळालेली असतील. एक राणे खासदार, एक राणे आमदार, एक राणे मंत्री, एक राणे पालकमंत्री, एक राणे Kudal चा आमदार, म्हणजे कणकवली असेल, सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा असेल, कुडाळ असेल, सगळीकडे हेच. मग तुम्ही कष्टाने कसे आलात? ही तुमची, याला काय म्हणतात ते, वंशवाद, पारिवारिक पार्टी वगैरे काय म्हणतात ते, हे तुमच्या तुम्हाला लागू होत नाही का? की हे फक्त ठाकरेंना लागू होतं? हे फक्त ठाकरेंना, ठाकरें बाळासाहेबांनंतर उद्धव साहेब, उद्धव साहेबांनंतर आदित्य साहेब, मग हे राणेंनंतर नितेश, नितेश नंतर निलेश, आणि त्यानंतर त्यांच्या बाकीच्यांनी सतरंजा. म्हणजे आपला तो बाब्या, दुसऱ्याचे ते कार्ट. असो, आजही रत्नागिरी लोकसभा, रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना तितकीच भक्कम आहे. सगळीकडे शिवसेना अतिशय भक्कम आहे. तुमच्या काही योजना, तुमच्या मशिनी, तुमचा महापूर या सर्वांच्या पुढे कदाचित शिवसेना कमी पडली असेल, आम्ही मान्य करतो. पण तरी सुद्धा आजही लाखोंचा कोकणी माणूस रत्नागिरी सिंधुदुर्गकर शिवसेनेच्या पाठीशी, आजही बाळासाहेबांच्या शिवसेनेच्या पाठीशी, ठाकरेंच्या पाठीशी ठाम उभा आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.